मंडळी, मी आता एक थोड्या वेळापूर्वीच एक व्हिडिओ पोस्ट केला की आम्हाला आता इथं मार्वेलचं गवत लावायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही शेत तयार करतोय का पाहुण्यांकडून मला ते बेणं जे आहे ते मिळणार आहे गुंठ्याचं, कारण जास्त शेत भरपूर आहे आणि एवढं मोठं बेणं कुठं अवेलेबल होणार नाही, तर एका पाहुण्यांकडे भेटणार आहे. तर एका दादानी मला कमेंट केली की हा हा म्हणे तुम्ही पाहुण्यांकडून आणा आणि इकडे विका म्हणे दोन रुपये कांडीनी. बरं म्हटलं जाऊन द्या, त्यांना मी रिप्लाय दिला, बरोबर आहे म्हटलं दादा तुमचं फुकट वाटीत बसते आणि वावराला गिऱ्हाईक पाहते. तर त्यांनी खाली परत मला रिप्लाय दिला, म्हणजे ताई वाईट नका वाटून घेऊ, पहिला शब्द काय वाईट नका वाटून घेऊ, पण मी बेणं मागवलं होतं आणि मला कवळं बेणं आलं म्हणे ते उतरलंच नाही. म्हणजे मलाच लय मोठा प्रश्न पडलाय, कारण आत्ताच नाही आतापर्यंत जेवढे माझे नेपियरचे व्हिडिओ पडले, जेवढे मी नेपियरचे व्हिडिओ पोस्ट केले ना, माझ्या सगळे नेपियरच्या व्हिडिओला त्याच दादांची कमेंट आहे की ताई कृपया करून कवळं बेणं देऊ नका, ताई कृपया करून कवळं बेणं देऊ नका. म्हणजे मला लय मोठा प्रश्न पडलाय, कारण मंडळी कसं आहे माहिती का, नेपियरच्या स्टिक ज्या आहेत ना, हा विकण्याचा व्यवसाय जो आहे तो आम्ही दोन हजार वीस पासून करतोय, म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, गेले पाच वर्ष झाले आम्ही हा व्यवसाय करतोय. नेपियरच्या स्टिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात म्हणजे आम्ही पहिले संपूर्ण भारतामध्ये पाठवत होतो, पण पार्सल सेवा एवढ्या लांबपर्यंत लवकर जात नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही फक्त महाराष्ट्रापर्यंत ते मर्यादित ठेवलं. आणि गेली पाच वर्षामध्ये आम्ही इतके पार्सल म्हणजे मागवलेले आणि घरामध्ये फायली साचल्या आहेत त्या पार्सलच्या पावत्यांच्या. शेतकरी बंधूंना इतकं आम्ही पार्सल जे आहे ते व्यवस्थित पाठवलेलं आहे. आणि पार्सल देताना ही जी स्टिक आहे ना, ही एक ना एक चेक करून आम्ही स्वतः उतरण्याजोगच बेणं पाठवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे का आम्ही स्वतः पण शेतकरी आहे आणि आम्ही ही गोष्ट समजू शकतो का समजा जर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये स्टिक जर उतरल्या नाही, त्या उतार त्यांचा चांगला झालाय की नाही, बेणं फेल गेले का, हे एक महिन्याने कळतं. आणि एक महिन्याने कळाल्यानंतर आम्हाला माहिती आहे त्याचा मागचा खर्च किती आहे, मेहनत किती आहे. कारण शेत शेताला खत टाकायचंय, रोटर मारायचंय, नांगरायचंय, सरी पाडायची, त्याच्यानंतर लागवड करायची आहे, खत पाणी, आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा गेलेला वेळ. ती लागवड जी आहे ती चाऱ्यासाठी केलेली असते नेपियरची. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, त्याच्यामुळे आम्ही कधी पण बेणं देताना ही गोष्ट लक्षात ठेवतो की शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेल्यानंतर ह्या नेपियरच्या स्टिकचा मिनिमम ऐंशी ते नव्वद टक्के उतार जो आहे तो झालाच पाहिजे. आणि ह्या गोष्टीची आम्ही गॅरंटी पण घेतो. ह्या कारणामुळे ना आमच्या सोबत आतापर्यंत इतके शेतकरी बंधू जोडले गेलेले आहेत. आणि आमचं एक टार्गेट असतं की एका शेतकरी बंधूला जर आम्ही स्टिक दिल्यात ना, तर त्या शेतकरी बंधूपासून आपल्यासोबत परत दहा ते वर्षभरामध्ये शंभर शेतकरी बंधू जोडलेच गेले पाहिजे. कशासाठी? विश्वासामुळे. की म्हणजे आता असं आम्हाला भरपूर अनुभव आला की ताई आमच्या अमक्या अमक्या पाहुण्यांनी तुमच्याकडून स्टिक घेतल्या होत्या, त्यांनी सांगितलं की त्याचा उत्तर एकदम भारी झालाय आणि तुम्ही मार्गदर्शन पण छान करता. म्हणजे आम्ही फक्त स्टिक देऊन मोकळे होत नाही, त्याची लागवड कशी करायची आहे, लागवड करताना काळजी काय घ्यायची आहे, त्याला मटेरियल कुठलं वापरायचंय, काय वापरू नका, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगतो. त्यानंतर परत नेपियरला जोपर्यंत आम्ही स्वतः एखादा प्रयोग करत नाही ना, तोपर्यंत आम्ही ते शेतकरी बंधूंना सांगत नाही. म्हणजे आता तणनाशकाचं आहे, ज्यावेळेस नेपियर नवीन होतं त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं त्यात कुठलं तणनाशक चालतं, तर आम्ही त्यावेळेस सगळ्यांना सांगायचो की नाही खुरपून घ्या, कारण आम्हाला अनुभव नाही तणनाशक कोणतं चालतं. ज्यावेळेस कॅलरीज एक्स्ट्रा नावाचं एक तणनाशक आहे, ते आम्ही आमच्या शेतामध्ये आधी दहा गुंठ्यामध्ये एक प्रयोग करून बघितला. चला आपलं जर दहा गुंठे तणनाशक मारून जर खराब झालं तर काय प्रॉब्लेम नाही, पण आपण शेतकऱ्यांना सांगू शकलो पाहिजे की हे तणनाशक चालत नाही किंवा चालतंय. ज्यावेळेस मारलं आम्ही उर्मीचं याचं कॅलरीज एक्स्ट्रा तणनाशक मारलं तर ते एकदम सक्सेस झालं, त्यातलं गवत सगळं जळालं आणि आपलं नेपियर जे आहे ते व्यवस्थित राहिलं. हे आम्हाला खात्री आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही हे डोळे झाकून मारा, त्याचं प्रमाण किती मारायचंय काय हे सगळं आम्ही लाईव्ह दाखवलं. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही तृप्ती फार्मर हा युट्यूब चॅनल सर्च करा, त्यावरती तुम्हाला सगळ्यात जास्त व्हिडिओ नेपियरचे पाहायला मिळतील. त्यामध्ये नेपियरची लागवड कुठल्या वातावरणात कशी लागवड करायची आहे, आडवी ला वातावरण लागवड करताना काय काळजी घ्यायची आहे, कांडी उभी खोचताना काय काळजी घ्यायची आहे, त्यानंतर फवारणी किती दिवसांनी करायची आहे, त्याला कुठलं मटेरियल वापरायचंय, त्यानंतर नेपियरचा प्लॉट जास्त दिवस कसा टिकवायचा, गोठ्यामध्ये ते किती प्रमाणात वापरायचं, या सगळ्या संबंधित माहिती तुम्हाला तृप्ती फार्मरवरती एक ना एक बारीक याचा व्हिडिओ पाहायला मिळेल. पण लागवडीपासून खत पाणी टाकताना, फवारणी मारताना एवढी सगळी काळजी घेऊन. आणि त्या दादांनी म्हणणं काय आलं की तुम्ही कवळं बेणं देताय. मंडळी, मला जर फक्त नेपियरच्या कांड्या विकून फक्त पैसेच जर कमवायचे असते ना तर मी दोन तीन बाया कामाला लावल्या असत्या मस्तपैकी, त्यांच्याकडून तोडून गोण्या भरून घेतल्या असत्या आणि मस्तपैकी कमरावर हात देऊन बांधावरती उभं राहिले असते, म्हणले असते करा पॅकिंग, एवढे आज एवढे पार्सल गेले, उद्या तेवढे पार्सल गेले. पण आम्हाला असं करायचं नव्हतं, आम्हाला फक्त पैसा कमवायचा नव्हता, आम्हाला पैशासोबतच माणसं कमवायची होती. शेतकरी बंधूंना एक मदत होईल चाऱ्यामध्ये, ज्यांना जेणेकरून चाऱ्याचे हाल होणार नाही, हे आमचं टार्गेट होतं. आणि त्यातून आम्हाला पण दोन पैसे मिळतच होते.
हा मंडळी,
ही गोष्ट मी मान्य करते का इतर बेणे विक्रेत्यांपेक्षा आमच्याकडे बेणं थोडंसं महाग भेटतं, त्याचं कारणही तसंच आहे ना. आम्ही बेणं क्वालिटी देतो, एक ना एक बेणं जे आहे ते चेक करून स्वतः चेक करून देतो आणि त्यानंतर पूर्ण त्याची जबाबदारी घेतो. पार्सल तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचलं पाहिजे, आम्ही कंटिन्यू अपडेट घेत राहतो. जर समजा पार्सल काही कारणास्तव दहा पंधरा दिवस लेट जर झालं तर आम्ही ते रिटर्न पण पाठवण्याची गॅरंटी घेतो.